नमस्कार. कौटुंबिक वादातून जावयाने सासऱ्याला संपवले प्रकरणी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांची पत्रकार परिषद. कौटुंबिक वादातून त्रेपन्न वर्षीय शहादा एस टी महामंडळमध्ये कार्यरत असलेले वाहक राजेंद्र उत्तम मराठे यांचे हत्याकांड त्यांचे जावई गोविंद सोनार यांनी घडवून आणल्याचे तपासात उघडकीस आले आहे. हत्या करण्यासाठी त्याने मारेकऱ्यांना तीन लाखांची सुपारी देऊन हे हत्याकांड घडवून आणले आहे, अशी माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली आहे. त्याच अनुषंगाने नंदुरबार येथे नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी पत्रकार परिषद घेतली व पत्रकारांना या घटनेविषयी माहिती दिली.
दत्त पोलीस अधीक्षक नंदुरबार. अ, शहादा पोलीस स्टेशनमध्ये चौदा तारखेला एक मिसिंग दाखल होती. त्या मिसिंगच्या तपासाच्या दरम्यान डायल वन वन टूचे कॉलवरून एक अर्धवाट जळालेली अ, प्रेताबाबत अ, माहिती मिळाली होती सोळा तारखेला. अ, त्या सो अ, जे मिळालेली प्रेत जे होती ते त्या मिसिंग व्यक्तीशी मॅच झाली असून त्यांचे जे परिवारजनक आहे त्यांची तक्रारीवरून अ, कलम तीनशे दोन दोनशे एक अन्वये सतरा तारखेला एक अ, खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. <clears throat> त्या गुन्ह्याचे तपासादरम्यान अ, वेगवेगळी तपास पथक, अ, प्रभारी अधिकारी, शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री शिवाजी बुधवंत, स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री किरण खेडकर, अ, अपर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अ, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पवार यांचे अ, बारकाई पर्यवेक्षणवर अ, वेगवेगळे पथक अ, उज्जैन, सुरत, मुंबई असं जाऊन अ, आरोपींना दोन दिवसामध्ये अ, त्यांना ताब्यात घेतले. आज रोजी एकूण चार आरोपी अ, पोलिसांचे अ, ताब्यात आहे आणि अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि दोन विधी संघर्ष बालकही या गुन्ह्यामध्ये सामील आहे. अ, यामध्ये मुंबई अ, पोलीसचे अ, क्राईम ब्रांचचे युनिट क्रमांक अ, अकरा यांचे अधिकारी यांचा मी विशेष अभिनंदन करतो. त्यांनी या गुन्ह्याचे आरोपी ताब्यात घेण्याकरिता नंदुरबार पोलीस विभागाची अ, मदत केली होती आणि आमचेही जे सर्व स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार आहे त्यांनी खूप मेहनत करून हा गुन्हा उघडकीस आणला होता, तर त्यांचेही विशेष करून अभिनंदन. अ, कौटुंबिक वादामुळे हा गुन्हा घडला असा प्रथम प्राथमिक दर्शनी दिसत आहे.